तर असं कुठेतरी बघितलं जातं. ही लोक ना थोडेसे लकी असे मानले जातात. ओके, कारण 30-35 नंतर जेव्हा ह्यांचं destiny ॲक्टिव्हेशन होतं त्यानंतर गोष्टी अजून जास्त चांगल्या व्हायला लागतात. आधी तर चांगलेच असतात ह्यांचे, पण त्यानंतर गोष्टी अजून जास्त बेटर होत जाणं, हळूहळू गोष्टी अजून जास्त आहे ना ओपन अप होत जाणं, खूप जास्त नवीन नवीन मार्ग भेटणं, एक स्ट्रॉंग पर्सनॅलिटी असते. आणि ना ह्यांचं थ्रोट चक्र ॲक्टिव्हेशन बघितलं जातं त्यावेळेला. जर हे 30-35 पर्यंत असे बोलू शकत नव्हते, थोडं स्वतःला होल्ड करून ठेवायचे, म्हणजे असं असतं ना की मला स्वतःला साबित करून दाखवायचं आहे, तर ते कुठेतरी कम्प्लिशन होतं आणि हे एकदम ना ओपन होतात. ओके, सडनली यांच्या पर्सनॅलिटीमध्ये चेंज दिसायला लागतो, एकदम वोकल होतात, बोलायला लागतात आणि खूप छान म्हणजे इंटरप्रेट करतात स्वतःला किंवा एक्सप्लेन करतात, आपल्या अनुभव लोकांना सांगतात आणि